जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वडगाव हवेली, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे माननीय श्री डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मित्रांनो, आजचे मैदान अतिशय सुंदर व पारितोषिकरित्या पार पडले. तर मित्रांनो, आजच्या वडगाव हवेली मैदानाचा निकाल आपण बघूया. तर मित्रांनो, आजच्या वडगाव हवेली मैदानामध्ये आठवा क्रमांक पटकावलेली गाडी म्हणजेच तास क्रमांक आठमधून धावलेली गाडी वाईकरांचा रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी व शिरवडेकरांचा लारा या गाडीचा आठवा क्रमांक आला आहे. सातवा क्रमांक पटकवलेली गाडी म्हणजेच तास क्रमांक एकमधून धावलेली गाडी सासवडकरांचा बादल व पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी असलेला वाघवाडीचा रोमन या गाडीचा सातवा क्रमांक आला. सहावा क्रमांक पटकवलेली गाडी म्हणजेच तास क्रमांक पाचमधून धावलेली गाडी सुपनेकरांची टिटवी व नाशिककरांचा दिवाना या गाडीचा सहावा क्रमांक आलाय. पाचवा क्रमांक पटकवलेली गाडी म्हणजेच तास क्रमांक सातमधून धावलेली गाडी कारुंडेकरांचा चिक्या व समाजसेवक संतोष शेठ टोडकर यांच्या साईचा पाचवा क्रमांक आला आहे. चौथा क्रमांक पटकवलेली गाडी म्हणजेच तास क्रमांक दोनमधून धावलेली गाडी सुंदर आणि लक्षा या गाडीचा चौथा क्रमांक आला आहे. तृतीय क्रमांक पटकवलेली गाडी म्हणजेच तास क्रमांक चारमधून पाहिलेली गाडी पेलवान अभिजित भैया पवार यांचा पंचम हिंद केसरी सर्जा व पी एस आय पालवे साहेब यांचा नंद्याचा तृतीय क्रमांक आला आहे. दुसरा क्रमांक पटकवलेली गाडी म्हणजेच तास क्रमांक तीनमधून धावलेली गाडी एम एम नानांचा राजा व बापू आंबेकर वडकी यांचा अर्जुन या गाडीचा द्वितीय क्रमांक आला आहे. आणि आजच्या या वडगाव हवेली मैदानामध्ये रोख रक्कम तीन लाखाची मानकरी ठरलेली जोडी म्हणजेच ज्या जोडीने या वडगाव हवेली मैदानामध्ये पाच लाखाचा मान पटकवला होता असा राजा आणि सम्राट घरचा साज या जोडीनेच आजच्या ह्या वडगाव हवेली मैदानामध्ये प्रथम क्रमांक केला आहे. तर मित्रांनो, विजेता सर्व गाडी मालकांचे व चालकांचे हार्दिक अभिनंदन. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर व्हिडिओ घेऊन.